भारतीय जनता पार्टीचे Maharashtra प्रदेशाचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी पत्रकारांबद्दल जे काही वक्तव्य केले त्याचा व्हिडिओ सर्वत्र व्हायरल झाला असल्याने त्यांनी पत्रकारांचा एक प्रकारे अपमानच केला. याच्या निषेधार्थ दर्यापूर येथील पत्रकारांनी निषेध करून उपविभागीय कार्यालय दर्यापूरचे उपविभागीय अधिकारी मनोज लोणारकर यांना निवेदन सादर केले व त्यांच्या कार्यालयासमोर विविध प्रकारच्या घोषणा देऊन बावनकुळेंचा जाहीर निषेध करण्यात आला. बावनकुळे यांना सत्तेचा माज आल्याने त्यांनी असे जाहीर वक्तव्य केले असल्याचे मत व्यक्त करण्यात आले. या प्रसंगी दर्यापूर येथील पत्रकार शशांक देशपांडे, संजय कदम, किरण होले, सुखदेव मोहोळ, धनंजय धांडे, गौरव हाडोळे, गजानन देशमुख, नावेद सय्यद, आदेश खांडेकर आदी सर्वांच्या सह्या असलेले निवेदन सादर करण्यात आले. गजानन देशमुख, Vidarbha news, Daryapur.